सर्वात मोठी खुशखबर! आता बांधकाम कामगारांना मिळणार 1 लाख रुपये अनुदान. महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी 1 लाख रुपयाचे आर्थिक अनुदान जाहीर करण्यात आले आहे. बांधकाम कामगारांसाठी विशेष मदत योजना. महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांसाठी नवीन आर्थिक सहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना 1 लाख रुपयापर्यंत अनुदान दिले जाणार आहे. बांधकाम कामगारांना जे अनुदान मिळणार आहे, त्या अनुदानाचे प्रकार पाहूया. आरोग्य उपचारासाठी मदत, मुलांच्या शिक्षणासाठी सहाय्य, सामाजिक सुरक्षा व अपघात विमा. त्याची अटी व पात्रता काय असतील? अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असायला हवा. वय 18 ते 60 वर्षादरम्यान असावे. मागील एक वर्षात किमान 90 दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे. महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणी आवश्यक. बांधकाम कामगार अनुदान मिळवण्यासाठी लागणारे कागदपत्र: आधार कार्ड आणि रहिवासी पुरावा, बँक खाते माहिती, बांधकाम कामगार म्हणून ओळखपत्र, वय आणि शिक्षण प्रमाणपत्र. अर्ज करण्याची प्रक्रिया काय असेल? ऑनलाईन अर्ज www.mahabocw.in वर जाऊन फॉर्म भरा. ऑफलाईन अर्ज जवळच्या कामगार कल्याण केंद्रात भेट द्या.